नमस्कार मंडळी, आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि हा पितृ पंधरवाडा 15 दिवस साजरा केला जातो. तर या पितृपक्षात अनेक वस्तू खरेदी करण्यास मनाई आहे. जर पूर्वजांना राग आला तर तुम्हालाही पितृदोषाला सामोरे जावे लागेल. तर अशा वेळी ज्या गोष्टी पितरांना आवडत नाहीत त्या गोष्टींची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. पण त्याचबरोबर अशा काही गोष्टी आहेत ज्या खरेदी केल्यास पितरांना आनंद होईल आणि पितृपक्षाच्या काळात घरात आणल्यास व्यक्तीला सुख समृद्धीचे आशीर्वाद नक्कीच मिळतील. या पितृपक्षाच्या काळात कोणत्या गोष्टी आवर्जून खरेदी करायला पाहिजे? तर तांदूळ अवश्य खरेदी करावेत. असे म्हटले जाते की पितृपक्षाच्या काळात तांदूळ फक्त खरेदी करू नये तर त्याचे दान देखील करावे, त्यामुळे पितर प्रसन्न होतात. आणि तसेच बार्ली म्हणजेच जव, अशी एक मान्यता आहे की पृथ्वीवर बार्ली प्रथम धान्य म्हणून उगवले गेले आणि ते सोन्यासारखे मानले जाते. त्यामुळे पितृपक्षात जव खरेदी केल्याने पितरांना आनंद तर होतोच आणि तुमची आर्थिक समस्याही दूर होते. तसेच काळे तीळ, आपण काळे तीळ खरेदी करणं आवश्यक आहे, कारण काळे तीळ पितरांच्या श्राद्ध आणि तर्पणच्या दरम्यान वापरले जातात. त्यामुळे तीळ खरेदी केल्याने पितृदोषापासून आराम मिळतो. तर तुम्ही काळे तीळ आवर्जून खरेदी करा. तसेच चमेलीचे तेल, पितरांना चमेलीचे तेल अर्पण केल्याने ते तृप्त होतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. त्यामुळे या काळात चमेलीचे तेलसुद्धा खरेदी करा. नवीन कपडे, या काळात पितरांसाठी नवीन वस्त्रे खरेदी करावीत. जेव्हा तुम्ही नवीन कपडे खरेदी करता तेव्हा तुमचे पूर्वज प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख शांतीचा आशीर्वाद देतात.